रस्त्यावरती एक बाई करतो, मी गाडी थांबून नीट पाहिलं. आता मी त्या उंदराला बघावा तरी तर ते उंदराला ते कुत्रे अटॅक करून खाल्लं सुद्धा. जेव्हा हे तुमच्यावरती बेतल तेव्हा तुम्हाला नक्की समजेल. आणि जेव्हा आपण हा क्रूरपणा, हे जे नरक यातना आपण उंदराला देतो ना, पूर्वी काळामध्ये दैत्य करायचे ते तुम्ही वागताय. फक्त दहा दिवस आले म्हणून त्या मूषकाला पुजू नका, वर्षभरही त्याचा तेवढाच मान सन्मान करा.
त्या उंदरात आई नाही का? की कणकण विष्णू कणकण शिव आपण मानतो, म्हणजे आपण दगडधोंडामध्येही देव मानतो, मग प्राण्यांमध्ये देव मानू बघू शकत नाही का आपण? म्हणजे तुम्ही ते देवाला छळताय की नाही? किंवा त्याला असं काहीतरी खायला घालून मारून टाकावं, उंदराचं औषध येतं वगैरे ते. असंच तुमच्यासोबत झालं तर तुम्हाला कोणीतरी गोडपणे काहीतरी खायला आणलं आणि तुम्ही खाल्लं आणि मेलात, मग विचित्र वाटतं ना ऐकून. ह्या सगळ्या गोष्टी विचार करण्याच्या पलीकडच्या आहेत की आपण कधी ह्या गोष्टींवरती विचार केलाच नाही की नेमकं काय आहे हे. हं? ज्या बाप्पाला आपण एवढं मनोभावे पुजतो आणि त्याच्याच सेवकासोबत, त्याच्याच मुष्कासोबत आपण एवढं क्रूरपणे वागतो, हे तुमच्या मनाला तरी पटतंय का? मग त्या बाप्पाच्या मनाला कसं पटणार? आहे उंदरं पळवायचा उपाय. असं मी म्हणत नाही की तुम्ही उंदरं घरामध्येच पाळून ठेवा, पण जाळी मिळते, जाळी लावा आणि त्यांना बाहेर नेऊन सोडून द्या. मारायची काय गरज आहे किंवा चिपकवायची काय गरज आहे? जेव्हा हे तुमच्यावरती बेतल तेव्हा तुम्हाला नक्की समजेल. आणि जेव्हा आपण हा क्रूरपणा, हे जे नरक यातना आपण उंदराला देतो ना, हां, दैत्य होऊन जे पूर्वी काळामध्ये दैत्य करायचे ते तुम्ही वागताय, मग तुम्ही कसं काय देवाची सेवा करू शकता किंवा तुम्ही कसं काय देवाला भजू शकता? विचार करण्याची गोष्ट नाही. जेव्हा तुम्ही त्या उंदरांमध्येही गणपती पाहाल किंवा आई पाहाल, तेव्हा खरं गणपती तुमच्यासोबत प्रसन्न होईल. सांगायचा उद्देश असाच की आपण कणकण विष्णू पाहतोय, कणकण शिव पाहतोय, तसं इकडे आपण देवच पाहावा. मग तो उंदीर असो, माणूस असो, पशु पक्षी काही असो. अशी सेवा कराल तर गणपती खूप खुश होईल. फक्त दहा दिवस आले म्हणून त्या मूषकाला पुजू नका, वर्षभरही त्याचा तेवढाच मान सन्मान करा. हं? एवढं सांगायचं आहे. बाकी तुम्ही विचार करा माझ्या बोलण्यावरती मी काय सांगितलंय ते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. नमस्कार, जय मा काली.